पुण्यातल्या मुठा नदीवरचा पूल रखडलाय. केशवनगरमधला पूल सात वर्ष होऊन सुद्धा अपूर्णच आहे. दोन हजार चोवीस पर्यंत या पुलाचं नव्वद टक्के काम पूर्ण झालं, तर उर्वरित दहा टक्के कामाला मात्र मुहूर्त मिळत नाहीये. बिल्डर लॉबीनं या पुलाचं काम बंद पाडल्याचा आरोप होतोय. बिल्डर लॉबीच्या वादाचा या पुलाला फटका बसतोय. समृद्धी हायवे सात वर्षात बांधून वाहतुकीसाठी खुला सुद्धा झाला, पण पुण्यामधल्या मुठा नदीवरचा केशवनगर भागातला एक पूल गेली सात वर्ष रखडलाय. कारण काय, तर खराडी आणि केशवनगर भागातल्या बिल्डर लॉबीमध्ये सुरू असलेली फ्लॅट विक्रीची भांडणं. कारण हा पूल झाला तर केशवनगर वासियांना पुलावरून लगेच खराडीला जाता येईल, पण त्यामुळे खराडीतल्या बिल्डर मार्केटचं डाऊन होऊ शकतं, म्हणून हा पूर्ण होऊ दिला जात नाही असा आरोप केशवनगरच्या रहिवाशांनी केलेला आहे. दरम्यान केशवनगरमधल्या रहिवाशांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
मी आता तुम्हाला केशवनगर आणि खराडी या दोन्ही उपनगरांना जोडणाऱ्या पुलाच्या रखडलेल्या पुलाची कहाणी सांगणार आहे. म्हणजे शोकांतिका म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आमच्या केशवनगरला कुठंतरी हे बिल्डर, खराडीचे बिल्डर लॉबी हे केशवनगरला कुठंतरी कोपऱ्यात घालण्याचा प्रयत्न करत आहे. आमचं कुठंतरी ह्या संदर्भात नुकसान होत आहे. गेले पाच ते सात वर्षापासून आम्ही अंधारात असल्यासारखं, आम्हाला मुख्य रस्ता एकच आहे, मुंडवा मार्ग आहे. याच्या व्यतिरिक्त केशवनगरमधनं बाहेर पडायला रस्ता नाही आहे.
जर हा जो ब्रिज झाला, इथं एटी पर्सेंट लोक इथं I T park आहे, त्याच्यामुळे इथं राहतात आणि इकडं पण तेच आहे. हा ब्रिज झाला तर दोघांचे रेट्समध्ये खूप फरक आहे, त्याचा अफेक्ट होतो बिल्डर लॉबीला.
हा पूल झाला तर याला आउट नाहीये, एक्झिट नाहीये व्यवस्थित. जर कॉर्पोरेशननी पहिलं रोड बाहेरचे रोड केले तरच याचा उपयोग आहे या पुलाचा, नाहीतर ह्या पुलामुळं आतमध्ये गा म्हणजे आत गावामध्ये हा पण हा पूल होणं गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे.
ते होईल समजा, पूल होणं गरजेचं. म्हणजे बघा, व्हिडिओ जर्नलिस्ट विकामलेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस Taas.